आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण टप्पा दोन घरकुल योजनेचे वाटप. सटाणा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नाशिक जिल्ह्यात सर्वात जास्त घरकुल मंजूर झाले असून लाभार्थ्यांनी घरकुल वेळेत पूर्ण करावे, असे आवाहन आमदार दिलीप मंगळू बोरसे यांनी केले. सटाणा पंचायत समिती येथील कैलासवासी भिकन जयाजी पाटील सभागृह येथे वरील योजनेअंतर्गत ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत तेरा हजार सहासष्ट घरकुल मंजुरी वितरण प्रसंगी आमदार बोरसे बोलत होते. गटविकास अधिकारी अतुल पाटील यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून आमदार बोरसे यांच्या हस्ते भाक्षी, मळगाव, तिळवण व मुळाणे येथील ग्रामपंचायतीच्या मंजूर गावातील प्राथमिक स्वरूपात सरपंच चेतन वणीस, तानाजी निकम, प्रदीप ठोके यांना वितरणपत्र देण्यात आले. यावेळी आमदार बोरसे यांनी सांगितले की लाभार्थ्यांच्या खात्यावर पंधरा हजार रुपयाचे अनुदान पडले असून बांधकाम करताना प्रत्येकाने काळजी घेऊन एकसारखे बांधकाम करून सदर घराच्या परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरणाचे संगोपन करावे. यावेळी किशोर कदम, सहाय्यक गटविकास अधिकारी भैया सावंत, विस्तार अधिकारी नितीन देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले. कक्षाधिकारी नरेंद्र कचवे, अभियंता संतोष जाधव, विस्तार अधिकारी आर एस पाटील, सुभाष अहिरे, स्वच्छ भारत गट समन्वय वैभव पाटील, ग्रामसेवक वैशाली पवार, युवराज खरे, एन एच शेख, तेजस पगार, कन्हैया बैरागी, केतन रौंदळ, दीपक सूर्यवंशी, संजय पगारे, वसंत नंदन, संजय वाघ, भास्कर साळवे, गृहनिर्माण विभागाचे सर्व अभियंते, संबंधित कर्मचारी उपस्थित होते. पंचायत समितीसह सर्व तालुक्यातील ग्रामपंचायत कार्यालयांमध्ये प्रोजेक्टरद्वारे भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेचे महाराष्ट्रातील ग्रामीण टप्पा दोन याबाबत झालेल्या उद्घाटनाचे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आले.